Yes madam. Kasa सरांनाही विनंती, आपण सभामंचावर स्थानापन्न व्हावं. आजचा विषय आहे कृत्रिम बुद्धिमत्तेने पृथ्वीसारख्या ग्रहाचा शोध आणि युवा संशोधक रिया राय हे आज या ठिकाणी आपल्याला या व्याख्यान पुष्पामध्ये आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. 115वं व्याख्यान मराठी विज्ञान परिषद आणि सायन्स पार्क यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड व्याख्यानमाला ही आपण सगळे ज्ञात आहे सगळ्यांना की सलग आपण ही व्याख्यानमाला आयोजित करतो आणि या व्याख्यानमालेच्या अनुषंगानं आज आपल्यामध्ये युवा संशोधक रिया राय ह्या आज उपस्थित आहेत. या व्याख्यानाच्या अनुषंगानं त्यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ देऊन या ठिकाणी ते आल्यात, त्याबद्दल मी आदरणीय संचालक तुपे साहेब यांच्या शुभ हस्ते त्यांना सायन्स पार्कच्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे एक विज्ञान पुस्तक देऊन त्यांना सन्मानित करावं अशी मी विनंती करतो. विनय सर बोलणार आहात की आपण लगेच? हा, मी तत्पूर्वी आजचे व्याख्यात्या ज्या आहेत, हां विनय सर.
नमस्कार. आजचं हे व्याख्यान मला खूप छान वाटतंय की तरुण मुलं खूप आली आहेत तिथे.
की तुम्ही हे अतिशय म्हणजे भविष्यातल्या एका आपल्या संशोधकाचं व्याख्यान ऐकायला आलात आवर्जून. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. निश्चितच या व्याख्यानाचा आपल्याला बहुमूल्य असा उपयोग होईल. आजच्या ज्या व्याख्यात्या आहेत त्यांचा मी थोडक्यात परिचय करून देतो. आदरणीय रिया रॉय यांनी आयसर भोपाळ इथून BSMS ही पदवी घेतलेली आहे. आपण सगळे ज्ञात आहात की आयसर ही संशोधक तयार करणारी संस्था आहे. पुण्यातही त्याचे सेंटर आहे आणि भोपाळलाही आहे. पुण्याच्या आधी भोपाळचं हे खूप जुनं सेंटर आहे आणि त्या या नामांकित अशा शैक्षणिक संस्थेतून मॅडमने BSMS ही पदवी घेतलेली आहे आणि मॅकगिल युनिव्हर्सिटी कॅनडा या विद्यापीठातून ते पुढील PhDचं शिक्षण आता पुढील कालावधीमध्ये घेणार आहेत. त्यांचा बायोडाटा खूप मोठा आहे. त्यांनी अनेक थिसिस आणि प्रोजेक्ट्स केलेले आहेत. अनेक प्रकल्पांना त्यांच्या बक्षीसही मिळालेले आहेत आणि त्यांच्या अचिव्हमेंट्समध्ये त्यांना DSTकडनं इन्स्पायर इनोव्हेशन इन सायन्स अशी स्कॉलरशिप त्यांना मिळालेली आहे. त्यानंतर त्यांना first prize physics model Solvay कॉन्फरन्समध्ये त्यांना प्रथम क्रमांकाचं बक्षीस मिळालेलं होतं. आणि ज्या त्यांना physics day travel grants for overall presentation at the APS March meeting याच्यामध्येही त्यांना लास वेगासमध्ये झालेली ही जी कॉन्फरन्स आहे याच्यासाठी सुद्धा बक्षीस मिळालेलं होतं. तर असे अनेक बक्षिसं पात्र असलेले व्याख्याते आज आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत. मी अधिक वेळ न घेता मॅडमना विनंती करतो की आपण आपलं व्याख्यान या ठिकाणी सुरू करावं. सन्मान्यांना विनंती की आपण पहिल्या ओळीमध्ये स्थानापन्न व्हावं.
त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. तर आजचा आपला विषय आहे की डेटा सायन्स वापरून आपण ग्रह ताऱ्यातले अंतर शोधून पृथ्वीसारखा ग्रहाचा शोध घेऊ शकतो का, हा आपला प्रश्न आहे. आणि इथे आपण बघू शकतो की एक आपला ओळखीचा ग्रह आहे म्हणजे पृथ्वी, आणि दुसरा एक बऱ्याच लोकांच्या ओळखीचा नसेल तो आहे केपलर 452b. आता या ग्रहाचा आपण जाऊन फोटो घेतला नाही कारण इतका दूर आहे की आपण कधी तिथपर्यंत पोहोचलोच नाही आतापर्यंत. परंतु हा ही एक कलात्मक तुलना केली आहे आपल्या पृथ्वीशी केपलरची, केपलर 452ची. आणि असा प्रश्न मांडला आहे की या केपलर ग्रहावरती जीवनसृष्टी असू शकते का, आपल्या पृथ्वीसारखा असा हा ग्रह आहे का, हा प्रश्न इथे मांडला जातो. तर आपण सुरुवात करूयात. आपला जसा पृथ्वी एका ताऱ्याभोवती फिरणारा ग्रह आहे, तसंच ज्या ब्रह्मांडात अनेक असे सौरमंडल आहेत ज्याच्या बरेच तारे आहेत आणि त्याच्या भोवती ग्रह फिरतात. तर आपण जेव्हा म्हणतो की आपल्याला पृथ्वीसारख्या ग्रहाचा शोध घ्यायचा आहे, तेव्हा सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की पृथ्वीसारखा ग्रह म्हणजे नक्की काय, म्हणजेच की त्याच्यावरती जीवनसृष्टीची शक्यता असू शकते असा ग्रह. आता आपल्याला माहिती आहे की या पृथ्वीवरती जीवनसृष्टीची सुरुवात ही द्रव्य पाण्यापासून सुरुवात झाली, बरोबर? तर जेव्हा आपण असा पृथ्वीसारखा जीवनसृष्टी असणारा ग्रह बाकीच्या सौरमंडलात शोधत असो तेव्हा तिथे द्रव्य पाणी असणं हे गरजेचं आहे. म्हणूनच द्रव्य पाणी असणारे ग्रह हे आपल्यासाठी महत्त्वाचे. आता द्रव्य पाणी असणारे ग्रह कुठे सापडतात किंवा त्याच्यात ते कसे शोधायचे हा प्रश्न आपल्यासमोर येतो. यात तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. एक म्हणजे सूर्य, त्यांचा जो तारा असेल ज्याच्या भोवती तो ग्रह फिरतोय तो तारा किती प्रखर आहे, त्याच्यातनं किती जास्ती प्रकाश येतोय, किती मोठा आहे हा तारा, हा एक प्रश्न. दुसरा म्हणजे तो ग्रह किती मोठा आहे, आणि तिसरा म्हणजे ग्रह आणि ताऱ्यातले किती जास्ती अंतर आहे. आता हे अंतर का बरं महत्त्वाचं आहे आणि आपण का त्याचा शोध घ्यायचा हे आपण बघूयात. तर इथे तुम्हाला तीन ग्रह दिसत आहेत. एक तो ताऱ्याच्या खूपच जवळ आहे, एक एकदम बरोबर अंतरावरती आहे आणि एक खूपच दूर आहे. तर बरोबर अंतर म्हणजे काय, बरोबर अंतर म्हणजे की असं अंतर ताऱ्यापासनं ज्याच्यावरती जर ग्रहावरती पाणी असेल तर त्या पाणीचं द्रव्य रूपात तिथे असणं शक्य आहे. जर हा ग्रह खूपच जवळ गेला तर त्या पाण्याचं बाष्प रूपांतर होईल आणि ते पाणी उडून जाईल. तसंच जर हा ग्रह खूप जास्ती दूर असला तर ग्रहावरच्या पाण्याचं बर्फ होऊन जाईल. म्हणून एक पर्टिक्युलर एक जागा असते, ठराविक अंतर असतं जे ग्रह ताऱ्याच्या जोडीनुसार बदलत असतं, पण प्रत्येक ग्रह ताऱ्यासाठी एक स्पेसिफिक अंतर असतं, त्याला आपण म्हणतो गोल्डीलॉक्स झोन, जिथे द्रव्य पाणी असण्याची शक्यता सर्वात जास्त असते. तर आता मी तुम्हाला सांगितलं की कसं ताऱ्या आणि ग्रहातलं अंतर हे फार महत्त्वाचं आहे. आता आपण समजून घेऊयात की खगोलशास्त्रात हे तारा आणि ग्रह यातले अंतर कसे मोजतात किंवा त्याचा अर्थ काय. तर आपण इथे बघू की इथे तारा आहे आणि त्याच्या भोवती ग्रह फिरतोय, बरोबर. आणि आता ग्रह ह्याचे गोलाकार कक्षेत नसतो, तो खरं तर असा लांबट गोलाकार कक्षा असते त्याची, त्याला आपण इंग्लिशमध्ये एलिप्स असं म्हणतो. तर असा एक पॉइंट येतो त्याच्या जेव्हा ग्रह त्या कक्षेत फिरत असतो की ताऱ्यापासून त्याचं अंतर हे सगळ्यात जवळचं असतं. त्या अंतराला आपण पेरिहिलियन असं म्हणतो इंग्लिशमध्ये. आणि बरोबर ऑपोजिट कक्षेच्या एक एपिहिलियन असा अंतर एक पॉइंट येतो ज्याच्यात तारा आणि ग्रह यातले अंतर सर्वात जास्ती असते पूर्ण कक्षेच्या कम्पॅरिझनमध्ये. आता हे जे दोन पॉइंट्स आहेत पेरिहिलियन आणि एपिहिलियन, यातले जे अंतर आहे त्याला आपण मेजर ॲक्सिस असं म्हणतो किंवा मराठीत आपण मेजर अक्ष असं म्हणू शकतो. आणि ह्याचे अर्ध अंतर म्हणजे semi major axis. Semi major axis आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहे. का? कारण तीन गोष्टी आपल्याला त्याच्यातनं मिळतात. एकतर ग्रह ताऱ्यामधले सरासरी अंतर कळतं, म्हणजे कक्षेत ग्रह जेव्हा फिरत असतो तेव्हा ग्रह आणि ताऱ्यातले अंतर बदलत असते, जसं तुम्ही इथून बघू शकता. पण पूर्ण एका कक्षेत असताना सरासरी काय अंतर असेल हे आपल्याला सेमी मेजर ॲक्सिस सांगतं. एकदा की आपल्याला सेमी मेजर ॲक्सिस कळलं की आपल्याला मग पुढे ग्रहावरती असणाऱ्या तापमानाचा अंदाज काढता येतो किंवा तिथे किती प्रकाश पडतोय त्याला आपण खगोलशास्त्राच्या टर्म्समध्ये इन्सोलेशन फ्लक्स म्हणतो. आणि मग पुढे बाकीचे प्रश्न सोडवता येतात की किती जीवनसृष्टीची शक्यता आहे की नाही, राहणे योग्यता आहे की नाही आणि इतर गोष्टी. आता आपल्याला सेमी मेजर ॲक्सिस शोधायचे असेल तर कसं शोधायचं हे आपल्याला योहानस केपलर नावाचे एक शास्त्रज्ञ, खगोलशास्त्रज्ञ, ज्योतिषी आणि गणितज्ञ होते.
71मध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांनी काही नियम आपल्यासाठी शोधून काढले. त्यांचा एक नियम वापरूनच आपण पुढे आपल्या संशोधनाची सुरुवात केली या गोष्टीमध्ये. तर त्यांनी 3 नियम शोधून काढले. जेव्हा ग्रह ताऱ्याभोवती फिरत असतो तेव्हा तो 3 नियम याचे पालन करतो आणि त्या नियमातला तिसरा नियम हा आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा या प्रोजेक्टमध्ये तो आहे की जो सेमी मेजर ॲक्सेस आहे, हा आर इकडे दिसत नाहीये पण हा इथे आर आहे, तो सेमी मेजर ॲक्सेसनी आपण संबोधतो. आणि टी जो आहे तो एक कालावधी आहे, म्हणजे ग्रह जेव्हा कक्षेत फिरत असतो तेव्हा त्याला किती वेळ लागतो एक पूर्ण कक्षा कंप्लीट करण्यासाठी, हा त्याचा कक्षेतला कालावधी, तो टीनी संबोधला जातो. आपल्याला जर टी माहिती असेल तर आपल्याला हा तिसरा नियम वापरून आर पण मिळतो, म्हणजे सेमी मेजर ॲक्सेस पण मिळतो. तर हा टी कसा शोधायचा? आणि हे सगळं जे मी सांगते हे आपण नवीन संशोधन करत नाही आहोत, हे आत्तापर्यंत हे जे आहे ते आत्तापर्यंत स्थापित संशोधन आहे. नवीन संशोधनाकडे वळण्याआधी आपण आत्तापर्यंत स्थापित काय काय गोष्टी आहेत हे आपण याचा विचार करून घेतोय आणि समजून घेतोय. तर यासाठी हा टी शोधण्यासाठी हे ट्रान्झिट तंत्र असं वापरलं जातं. तर ह्याच्यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते की नक्की काय होतं इथे. तर आत्तापर्यंतच्या ॲनिमेशनमध्ये तुम्ही बघितलं असेल की तो ग्रह त्या ताराभोवती फिरतोय. आता हे सिम्प्लिफाईड व्हर्जन आहे म्हणून त्यांनी ते गोल केलंय, पण खरं तर लांबटच असतं. त्याच्याकडे आता आपण जेव्हा बघत असतो हा ग्रह तेव्हा अशा पोझिशनमध्ये असतो की आपण पृथ्वीवरनं जेव्हा बघतोय ग्रहाला तेव्हा पृथ्वी आणि तो तारा ह्याची एक लाईन बनते, बरोबर? म्हणजे आपण जेव्हा बघतो तेव्हा आपण सरळ बघतो लाईनीत, आणि ह्या लाईनला आपण म्हणतो लाईन ऑफ साईट. ठीक आहे. आता जेव्हा हा ग्रह म्हणजे ताऱ्याभोवती फिरणारा ग्रह या लाईन ऑफ साईटला क्रॉस करतो तेव्हा आपल्याला असं काही चित्र दिसतं की तो आपल्या मध्ये येतो. आपल्या ज्या दुर्बिणी आहेत त्या ताऱ्यामधनं येणाऱ्या प्रकाशाला मोजत असतात. हा प्रकाश इथे दाखवला आहे किती किती प्रकाश पडतोय, बरोबर? जेव्हा तो ग्रह मध्ये नव्हता तेव्हा हा प्रकाश पूर्णतः आपल्यापर्यंत पोचत होता.
आणि जेव्हा मध्ये आला तेव्हा प्रकाश कमी झाला. जसा हा ग्रह परत बाहेर निघाला आपल्या लाईन ऑफ साईटच्या, तसाच प्रकाश आता पूर्ण प्रकाश आपल्यापर्यंत पोचला. आता या गोष्टीला हे सगळे आपले जे टेलिस्कोप आहेत, दुर्बिणी आहेत, ते मोजत असतात. आणि हा जो आपल्याला प्रकाश कमी दिसला, अचानक कमी झालेला प्रकाश, ह्याला आपण ट्रान्झिट असं म्हणतो खगोलीय भाषेत. तर ह्याच्याबद्दल काय इम्पॉर्टंट आहे किंवा ह्याच्यातनं मी तुम्हाला आधी सांगितलं टी कसा शोधायचा, ह्याच्याकडे आपण वळूयात. आता हा ग्रहाने इथे एकदा क्रॉस केला आपल्या लाईन ऑफ साईटला, मग आता पूर्ण परत गोल फिरून एक कक्षा पूर्ण कंप्लीट करून परत असा एक काळ येईल जेव्हा हा ग्रह परत क्रॉस करेल आणि आपल्याला परत असंच सेम काही काळानंतर दिसेल, बरोबर. आता या दोन ट्रान्झिट मधला जे अंतर आहे, म्हणजे किती वेळानंतर हा दुसरा ट्रान्झिट झाला, यावरनं आपल्याला ग्रहाची कालावधी, कक्षेतली कालावधी कळते किंवा टी हा कळतो. एकदा आपल्याला टी माहिती असला की आपण केपलरचा तिसरा नियम वापरायचा आणि तिथून आर शोधता येतो. ही झाली पूर्वस्थापित पद्धत. आता ही ट्रान्झिट पद्धत झाली. तसेच अनेक पद्धती आहेत, जसं रेडियल वेलॉसिटी, आणि त्यातही आपण बघितलं की या म्हणजे ह्याच्यात जास्ती खोलात जात नाही मी, पण सुमारे इथे बघू शकतो की 8 वर्ष त्यांना निरीक्षण करायला लागले असेच, आणि मग त्यावरून त्यांना एक पॅटर्न शोधता आला. म्हणजेच ट्रान्झिट असो किंवा रेडियल वेलॉसिटी टेक्निक असो, ह्याला खूप वर्ष लागतात निरीक्षण करायला. त्यातूनच आपल्याला मग पुढे सेमी मेजर ॲक्सिस किंवा बाकीच्या गोष्टींचा एक अंदाज लावता येतो, बरोबर. तर माझा असा प्रश्न आहे की आपण ह्याचा एक पर्याय शोधू शकतो का, की इतके वर्ष निरीक्षण न करता आपल्याला एक अंदाज बांधता येईल का एकच निरीक्षण करून, असा माझा प्रश्न. आणि यावरूनच हे सगळा प्रोजेक्ट हा पुढे जातो. पण याआधी आपण जरा समजून घेऊयात की ट्रान्झिट ही टेक्निक काय, याच्यातनं काय माहिती मिळते, कारण हा प्रोजेक्ट जो आहे तो ह्याच्यावरतीच बेस्ड आहे असं म्हणता येईल. तेव्हा जसं मी तुम्हाला दाखवला त्या कार्टूनमध्ये की असा एक डिप दिसतो, कमी होतो प्रकाश, तर तो काही असा दिसतो. म्हणजे तिथे जरा सोप्या ह्याच्यात दाखवला होता, पण हा असा काही दिसतो. यात आपल्याला बरेचसे पॅरामीटर्स कळतात किंवा बरीचशी माहिती कळते आणि हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. एकही निरीक्षण जरी केलं तरी आपल्याला ए, बी, सी अशी वेगळी माहिती कळते. तर एक थोडा अंदाज येण्यासाठी मी तुम्हाला सांगते की ए काय सांगतो. ए दर्शवतो की तो जो ग्रह त्या ताऱ्याला क्रॉस करताना त्याला किती वेळ लागतो.
एका पॉईंटपासनं म्हणजे इथून इथून इथपर्यंत जाण्यासाठी किती वेळ लागतो हे त्या एनी आपल्याला कळतं. सी काय बरं सांगतो आपल्याला की सगळ्यात जास्ती प्रकाश हा इथे F0ला होता आणि सगळ्यात कमी प्रकाश इथे होता, तर ह्याच्यातलं किती किती प्रकाश कमी होतोय, किती अडवला जातोय त्या ग्रहामुळे, हे आपल्याला सी सांगतं. आणि बी काय सांगतं? बी सांगतं आपल्याला की हा प्रकाश किती लवकर जुन्या F0 पर्यंत येतोय किंवा तीव्रतेपर्यंत तो पोचतोय, खालून वरपर्यंत, किंवा जेव्हा तो ग्रह म्हणजे जात असतो, लाईन ऑफ साईट क्रॉस केल्यानंतर तो निघत असतो आपल्या आणि त्या ताऱ्याच्या मधनं, हे आपल्याला बी सांगतो. असे सगळे ए बी सी आणि असे अनेक ABCD भरपूर असे फीचर्स असतात, म्हणजे माहिती देणारे आपल्याला सांगतात, त्यांना आपण फीचर असं म्हणतो. आणि हे फीचर आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहेत आणि पुढे आपल्याला आपल्या प्रोजेक्टमध्ये हे उपयोगी पडणार आहेत. तर आपल्याकडे दोन गोष्टी आहेत त्यांचा आपण या प्रोजेक्टमध्ये शोधण्याचा प्रयत्न करतोय. पहिली गोष्ट म्हणजे की आपण मशीन लर्निंग वापरून किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता वापरून जुने जे आपल्याकडे ग्रहताऱ्यांच्या जोडी आहेत त्याच्याबद्दल आपल्याला सगळी माहिती ऑलरेडी आहे वर्षानुवर्ष निरीक्षण करून, त्यातून सेमी मेजर ॲक्सेस आणि हे ABCD parameter जे तुम्हाला दाखवले ह्यात काही संबंध शोधून काढू शकतो का, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा की आता आपल्याला जर संबंध शोधता आला तर नवीन ग्रह ज्याचे एकदाच निरीक्षण केले आहे त्यांचे जे ABCD parameter आपल्याला मिळालेत ते वापरून आणि हा संबंध वापरून आपण परत सेमी मेजर ॲक्सेस शोधून काढू शकतो का? अनेक निरीक्षणं करण्याच्या ऐवजी हा एकाच निरीक्षणातनं आपल्याला सेमी मेजर ॲक्सेस मिळू शकते का या संबंधातनं, हे आपण बघूयात. यासाठी आम्ही डेटा सेट म्हणजे माहिती ही आकड्यांच्या रूपात ही आम्ही केपलर TCE dataset वापरला. तर केपलर TCE डेटासेटचं असं नाव का की केपलर नावाचं एक म्हणजे जे शास्त्रज्ञ आहेत त्यांच्याच नावावरती एक टेलिस्कोप पाठवला होता, दुर्बीण पाठवली होती ती सुमारे 2009 साली आपण पृथ्वीच्या बाहेर पाठवली. पृथ्वीच्या जवळ असून ती अनेक ताऱ्यांकडे बघत राहिली, त्यांचा प्रकाश कसा कमी जास्त होतोय हे त्याचं निरीक्षण करत राहिली आणि 5 लाख ताऱ्यांचं निरीक्षण त्यांनी 9 वर्षात केले. तर हाच आपला डेटासेट आहे आणि ह्याचे 9 वर्षातले निरीक्षण करून आपल्याला ABCD parameter मिळाले आणि आपल्याला सेमी मेजर ॲक्सेस पण मिळाले या बऱ्याच ताऱ्यांचे. तर आता तुमच्याकडे असा प्रश्न असेलच की मशीन लर्निंग काय किंवा आपण हे का वापरतोय किंवा का करतोय हे.
तेव्हा मशीन लर्निंग असं एक आपल्यासाठी एक मोठी भेट आहे संगणकीय शक्तीने दिलेली आपल्याला. संगणकीय रिसर्च आत्तापर्यंत जेवढा पुढे गेला आहे की तो भरपूर डेटाचा ॲनालिसिस करू शकतो, भरपूर डेटा वापरून आपल्याला जे हवं ते उत्तर आपल्याला शोधून देऊ शकतो. आपण जर हेच हाताने करायचा विचार केला तर अशक्य असं मोठं हे काम आहे. तर मशीन लर्निंग काय करतं बुवा, आपण हे बघूयात. आता मी तुम्हाला सांगितलं की केपलर TC dataset आपण वापरतो, त्याचा डेटाचा आपण दोन भाग करतो, एक 80% भाग आणि एक 20% भाग. ठीक आहे, त्याच्यात सगळी माहिती असते, अनेक ताऱ्यांची माहिती असते, त्याच्यात सेमी मेजर ॲक्सेस आणि असे फीचर्सची माहिती असते. 80% भाग आपण त्या मशीन लर्निंगला देतो, त्याला म्हणतो की हे तू समजून घे, ह्याच्यात संबंध शोधून काढ की सेमी मेजर ॲक्सेस आणि ह्या फीचर्सचा संबंध शोध, आणि असं मॉडेल बनवतो किंवा संबंध आपल्याला तो शोधून देतो की बरं असं आहे. आता आपण पुढे काय करतो की हा मॉडेल कितपत बरोबर आहे हे चेक करायचं असतं आपल्याला. म्हणून आपण त्याला जो 20% डेटा दिला नव्हता त्याच्यात तो आता त्याला देतो. पण यावेळेस काय करतो की आपण त्याला सेमी मेजर ॲक्सेस देतच नाही. आपण त्याला म्हणतो की हे ABCD फीचर्सची व्हॅल्यू घे आणि आम्हाला सेमी मेजर ॲक्सेसचं तुला काय वाटतो असा अंदाज आम्हाला काढून दे. तो देतो आपल्याला अंदाज, कारण त्याला आधीच एक संबंध एक त्यांनी शोधून काढला असतो मशीन लर्निंग. आणि तो संबंध त्या संबंधाच्या उपयोगाने हे जे आपल्याला त्याच्याकडचे एक अंदाज मिळतो सेमी मेजर ॲक्सेसचा, तो आपण आपल्या डेटासेटच्या सेमी मेजर ॲक्सेस बरोबर मॅच करतो. म्हणजे असं असतं की टीचर जेव्हा आपल्या स्टुडंटला म्हणते की बरं तुला मी शिकवलं हे गणित कसं सोडवायचं, आता तू हे गणित सोडव, नवीन गणित, आणि मला उत्तर सांग. टीचरला माहिती असतं उत्तर काय, पण त्याला बघायचं असतं की स्टुडंटला किती कळलंय. ते उत्तर स्टुडंट देतो आणि मग टीचर चेक करते की बरं हे कितपत बरोबर आहे, किती चूक आहे किंवा काय आहे. असं काही मशीन लर्निंगमध्ये होतं. तेव्हा मशीन लर्निंग कसं बरं का करतं किंवा काय होत आहे हे अजूनही बऱ्याच लोकांच्या मनात प्रश्न असेल. तेव्हा म्हणूनच हा एक ग्राफ तुम्हाला दाखवते. ह्याच्यात काय होतं की आपण शाळेत जसा ग्राफ केला आहे एक्स वाय असा ॲक्सेस घेऊन, तसाच काही होतो इथे. जो वाय ॲक्सेस आहे आपली ही, त्याच्यावरती सेमी मेजर ॲक्सेस चे मूल्य दिली असतात. किंवा सेमी मेजर ॲक्सेस जर 5 असेल तर इथे काही, 10 असेल तर असा असं असं ही ॲक्सेस आहे. आणि आपल्या डेटामधले जे फीचर्स आहेत ABCD, त्याच्यातला त्याचा एक्स फीचर असं आपण मानूयात, तो एक्स ॲक्सेसवरती दिला असतो. आपण जेव्हा मशीन लर्निंगला तो 80% डेटा आपण जेव्हा देतो तेव्हा ते काय करतं की ती सेमी मेजर ॲक्सेसचे मूल्य आणि एक्स फीचरचे मूल्य वापरून इथे ते डेटा पॉईंट प्लॉट करतो.
बरोबर? असे हे जे रेड पॉईंट्स आहेत हे डेटा पॉईंट आहेत, खरे डेटा पॉईंट. आणि मग मशीन लर्निंग काय करतो, त्याचं काम आहे की या पॉईंटमध्ये काही एक लाईनसारखं बनतंय का किंवा काही संबंध शोधता येतोय का हे शोधून काढतो. तर ही एक लाईन त्यांनी शोधून काढली, बरोबर? अशाच अनेक लाईनी पण असू शकतात, किंवा ही अशी किंवा तशी किंवा एकदम हॉरिझॉन्टल लाईन. तर यातली कुठली लाईन बरोबर हे मशीन लर्निंग प्रत्येक लाईनचं कॅल्क्युलेशन करतो, मूल्यांकन करून आपल्याला सांगतो. आणि ते कसं करतो की कुठल्या लाईन ही सगळ्यात बरोबर आहे हे समजण्यासाठी नवीन पॉईंटपासून असणारे त्या लाईनचं अंतर हे सगळ्या डेटा पॉईंटसाठी मोजून त्याची बेरीज करून सगळ्यात कमी असं अंतर असेल, म्हणजे सगळ्यात कमी त्रुटी असेल ती ही बरोबर लाईन. तर खरं तर इथे समजण्यासाठी आपण विचार करूयात की हा एक डेटा पॉईंट आपला खरा पॉईंट आहे आणि ही लाईन हा संबंधाची आहे, बरोबर? तर हे किती दूर आहे या लाईनपासनं ही आपल्याला त्रुटी सांगतं की किती आपला जो संबंध आपण शोधून काढला आहे तो खऱ्या उत्तरापासनं किती दूर आहे हे आपल्याला याच्यातनं कळतं. आणि असेच अनेक लाईनिंगचा एकत्रित बेरीज करून त्याच्या अंतरातनं बेरीज करून आपल्याला शोधता येतं की खरा म्हणजे सगळ्यात जवळचा संबंध कुठला या सगळ्या लाईन ह्याच्या डॉटमधला. आणि जर आपल्याला हा संबंध कळला मग आपल्याला पुढचं काम आपलं सोपं होतं. तर हे काम तर मशीन लर्निंगला आपल्यासाठी केलं, पण मशीन लर्निंगला आपण डायरेक्टली हा डेटा देऊ शकतो का? तर नाही. यासाठी आपल्याला स्वतःला काही पूर्वतयारी करायला लागते, डेटावरती थोडा काम करावं लागतं. तर पहिलं काम म्हणजे काय की हे जे आपण फीचर्स सांगितले तुम्हाला ABCD हे स्वतंत्र असावेत ह्याची काळजी आपण घ्यावी. स्वतंत्र का असावेत? कारण जर स्वतंत्र नसले, एकमेकांवरती अवलंबून नसले तर एकच माहिती दोघंही फीचर आपल्याला देतात, बरोबर? आता आपल्याकडे इतके सगळे फीचर्स, इतकी सगळी मूल्य आहेत, तर ह्यांचं मूल्यांकन करणं एवढं अवघड आहे. अशा वेळेस जर आपल्याला दोन फीचर एकच माहिती देत असतील तर त्याच्यामध्ये आपले मूल्यांकन कमी करण्यासाठी किंवा संगणकीय शक्तीचा वापर जितका कमी तितकं चांगलं, म्हणूनच आपण काही फीचर्स काढून टाकतो जे दुसऱ्यांवरती अवलंबून आहेत. कारण एकच माहिती आपल्याला जर दोन फीचर देत असतील तर आपण एक फीचर काढला तरी आपली माहिती जाणार नाही, पण आपले मूल्य कमी होतील आणि आपलं पटकन काम होईल पुढे. म्हणूनच आपण काही फीचर काढतो. तर त्यासाठी इथे एक असा ग्राफ प्लॉट करतो आपण, त्याच्यात हे सगळे फीचर्स आहेत. हे A to Z features आणि इथे पण A to Z features, आणि ह्यांचं कम्पॅरिझन केलंय की या फीचरचा किती संबंध आहे या दुसऱ्या फीचरशी, असं त्याच्या ब्लॉकमध्ये त्यांनी सांगितलंय. तर सगळ्यात जास्ती संबंध असणारे फीचर्स हे येल्लो ब्लॉकनी संबोधले आहेत आणि सगळ्यात कमी असलेले ब्लॅकनी. आणि आपण असे फीचर्स उचलतो ज्याचा काही जास्त संबंध नाही एकमेकांपासून, इंडिपेंडंट स्वतंत्र फीचर असावेत, हे आपला हेतू. बरं, आता हे आपण शोधून काढले, याच्याने आपल्याला मिळाले ते. दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपण जेव्हा मॉडेल बनवतोय किंवा मशीन लर्निंगला सांगतोय की बुवा हे सगळे फीचर वापर आणि आम्हाला संबंध शोधून काढ, म्हणजे आम्हाला पुढे जाऊन सेमी मेजर ॲक्सेस शोधता येईल, तेव्हा हे जे फीचर्स आहेत तेव्हा ते सेमी मेजर ॲक्सेस वापरूनच शोधून काढलेत का ह्याचा आपल्याला काळजी घ्यायला लागते. कारण जर आपल्याकडे नवीन डेटा असेल आणि त्याच्यात आपल्याला सेमी मेजर ॲक्सेस माहीत नाही, तेच आपल्याला शोधायचं आहे, त्यावेळेस हे फीचर्स पण आपल्याला माहीत नसणार, कारण ते स्वतःहूनच सेमी मेजर ॲक्सेस वापरूनच मिळवले आहेत आपण. म्हणून असे फीचर्स पण आपण काढून टाकतो, कारण आपल्या मॉडेलला चालण्यासाठी असे फीचर्स उपयोगी पडणारच नाहीत मुळात. म्हणून असे फीचर्स आपण काढतो जे अवलंबून आहेत सेमी मेजर ॲक्सेसवरती, आणि जे फीचर्स निरीक्षणातनं डायरेक्टली आपल्याला मिळतात ते आपण वापरतो आणि पुढे आपलं मशीन लर्निंगचं मॉडेल वापरायला सुरुवात करतो आणि ट्रेन करतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण असं बघतो की आपल्या डेटामध्ये काही श्रेणीबद्ध फीचर आहेत का. श्रेणीबद्ध म्हणजे काय, ज्याच्यात अक्षरं आहेत किंवा कॅटेगरी आहेत असे फीचर. तर कधी कधी असं होतं की म्हणजे या केसमध्ये तर नक्कीच होतं की ताऱ्याचं नाव पण असतं त्या डेटा सेटमध्ये, तर ताऱ्याचं नाव हे काही अक्षरांनी आणि काही आकड्यांनी असतं, मिळून केलं असतं. तर अशा फीचरला आपल्याला कन्वर्ट करायला लागतं पूर्णपणे आकड्यांमध्ये, कारण आपल्या मशीन लर्निंग संगणकाला हे फक्त आकडेच कळतात. म्हणून.